कोकण विभागाच्या वतीने आयोजित gurupurnima महोत्सव 2025 हा सोहळा सद्गुरू मोरे माऊली महाराज सेवा समिती कोकण विभाग यांच्या वतीने मोठ्या भक्तिभावाने आणि अत्यंत मंगलमय वातावरणात पार पडला. कोकणच्या पारमार्थिक संस्कृतीचा गौरव वाढवणारा हा महोत्सव परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या पावन उपस्थितीत आणि श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली यांच्या आशीर्वादाने संपन्न झाला. या पवित्र सोहळ्यात विविध राजकीय, सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून त्यास विशेष महत्त्व प्राप्त करून दिले. विशेषतः नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या व्यस्त अधिवेशनातून वेळ काढून कार्यक्रमाला हजेरी लावली आणि सद्गुरूंच्या हस्ते सन्मानित झाले. त्यांनी सद्गुरूंचे चरणवंदन करून त्यांचा कृपा आशीर्वाद घेतला. कार्यक्रमाची प्रमुख रूपरेषा पुढील प्रमाणे होती. सकाळी 8:30 वाजता हरिभक्त परायण प्रकाश भाऊराव मोरे गोळेगणी यांच्या शुभ हस्ते श्री सद्गुरू ज्ञानेश्वर मोरे माऊली यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पारंपरिक पद्धतीने गुरुपरंपरा, सामूहिक भजन, व्यासपीठ पूजन आणि पाठपूजन झाले. पाठपूजन श्री व सौ श्रीराम विठोबा गायकवाड धामणदेवी यांच्या हस्ते पार पडले. यानंतर परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांचे मार्गदर्शनपर प्रवचन झाले, ज्यातून हजारो साधकांनी आध्यात्मिक प्रेरणा घेतली. त्यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवर आणि भक्तांनी सद्गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले. कोकण विभागातील सर्व शिष्यगण, भक्तवर्ग आणि सेवेकरांचा उत्स्फूर्त सहभाग या कार्यक्रमासाठी लाभला. भावपूर्ण वातावरणात अनुशासनबद्ध आणि भक्तिरसात न्हालेल्या या सोहळ्याचे सूत्रसंचालन श्री लक्ष्मण मोरे यांनी अत्यंत प्रभावी पद्धतीने पार पाडले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये संस्थेचे अध्यक्ष श्री अनंत पार्टे, कार्याध्यक्ष चंद्रकांत कळंबे, सेक्रेटरी लक्ष्मण मोरे आणि संपूर्ण कोकण विभागीय मोरे माऊली संप्रदाय पोलादपूर, रायगड यांनी मोलाचे योगदान दिले. या सोहळ्याच्या निमित्ताने कोकणभूमी एकसंघ भक्तिभावाने भरली होती आणि श्रद्धेचा एक सुंदर सोहळा अविस्मरणीय असा ठरला. अनंत गोळेंसह सिद्धेश पवार, Mi24Taas, पोलादपूर.
तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीने गुरुमाऊलींच्या चरणी नतमस्तक होतो. त्यांना शतायुष्य लाभावं यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि तुमचं प्रेम, तुमचं सहकार्य, तुमचं आशीर्वाद हे असेच आमच्या पाठीमागे, कार्यकर्त्यांच्या पाठीमागे राहावे अशी विनंती करून माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. रामकृष्ण.
गुरुपौर्णिमेला आपण प्रत्येक वर्षी गुरूंना भेटायला जात असता, मुंबईला देखील आणि पोलादपूरला. पण आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आज ह्या सगळ्या गुरुबंधूंनी जो आपला सत्कार केला त्याबद्दल आपण एक मंत्री महोदय म्हणून आपला सत्कार केला, तर आपण काय सांगाल?
आज आमचे गुरु महाराज दादा महाराज मोरे माऊली आणि आमचे सर्व गुरुबंधू ह्या सगळ्या मंडळींनी दरवर्षी दादांचा इथं दर्शन सोहळ्याचा कार्यक्रम असतो. कारण gurupurnima 10 तारखेला मुंबईला त्यांच्या तिथे परेलला एल्फिन्स्टनला तिथं झाली मंदिरामध्ये, परंतु ह्या सगळ्या ग्रामस्थांना येता येत नाही आणि त्याच्या अनुषंगाने त्यांची मागणी असते की आमच्या गुरुने आम्हाला एक दिवस कुठला तरी द्यावा आणि तो आजचा दिलेला. आणि त्या अनुषंगाने माझा सत्कार सोहळा मंत्री झालो म्हणून त्या सर्व मंडळींनी ठेवलेला होता. माझा सत्कार सोहळाला त्यांनी त्यावेळेलाच केला ज्यावेळेला मला चौथ्या वेळेला निवडून दिलं आणि चौथ्या वेळेला निवडून दिल्यानंतर मला मंत्री होता आलं, त्याच वेळेला माझा तो सत्कार सोहळा त्यांच्याकडून झालेला होता. परंतु यथोचित सत्कार समारंभ आज त्यांनी केला, त्याबद्दल मी धन्यवाद.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.